जेव्हा मला कळलं की देशमुख काकांच्या मुलासोबत माझं स्थळ जमवण्याचा विचार सुरू आहे, तेव्हा जणू काही एखादे जुने कापड उघडावं तशी काही न उमजलेली नाती, नात्यांचे धागे उघडू लागले. आत्तापर्यंत गोविंद काकांना मी आदर्श पुरुष समजायचे. पण जेव्हा त्यांच्या तोंडून हे ऐकलं, अजिताला तुझ्या मावस बहिणीसोबत लग्न लावून दिलं, मी काही तक्रार केली का? तेव्हा सगळं कोसळून गेलं. आई म्हणाली, वैदेही आमची मुलगी आहे म्हणूनच तर कुठल्याही खड्ड्यात ढकलायचं नाही तिला. मला वाटलं आता पुन्हा कडवट चर्चा होईल आणि गोविंद काका वामपंथी नेत्यांसारखे बैठक सोडून जातील. पण ते उलट शपथा खाऊ लागले, तुझ्या वहिनीची शपथ, हा मुलगा बेस्ट आहे. सोलापुरात रेल्वेच्या वर्कशॉपमध्ये फोरमॅन आहे आणि पगारसुद्धा भारी मिळतो. मी त्यांचं बोलणं ऐकत होते. सगळं ऐकून मी मनातल्या मनात खूपच चिडले. हो, पगार चांगला असेल, पण चेहरा, वय, बुद्धी याबद्दल कोणी काही बोलतंय का? 35 वर्षाचा माणूस इथे मुलगा म्हणवतो आणि या वयात फोरमॅन झालेला, म्हणजे आधी काही केलं का नाही? आणि अशात मला कुणालची आठवण झाली. माझा क्लासमेट. तो आता माझी वाट पाहत असेल. नुकतेच मला त्याच्याबद्दल आकर्षण वाटत होतं. तोच एक आहे जो मला समजून घेत आहे असे मला त्या क्षणी वाटू लागले होते. त्यालाच मी पसंत केलं होतं. त्या देशमुख फोरमॅनसाठी मला काहीही वाटत नव्हतं. माझं मन म्हणालं, वैदेही देशमुख झालीस तर तू कशी दिसशील गं? गोविंद काका म्हणाले, तो मनाने स्वच्छ साफ आहे. मुलांना प्रेम देतो, त्यांच्याशी खेळतो, हसतो. तो मुलीला खूप सुखात ठेवेल. माझं मन त्या क्षणी थकून गेलं होतं. त्या रात्री मी प्रथमच इतकी शांत झोपले की मला अंक मोजायची गरजच पडली नाही. 2च दिवसात तो मुलगा घरी आला. माझे सगळे अंदाज चुकले. हा देशमुख मुलगा भारीच गबरू, स्मार्ट आणि तेजस्वी दिसत होता. चेहरा जणू तपश्चर्येने उजळलेला. शरीर कष्टाचं आणि विश्रांतीचं प्रमाण दाखवत होतं. तो घाबरलेला पण धीर देणारा वाटत होता. त्याच्यासोबत त्याची आईही आली होती, जी लग्नाआधीची आई म्हणजे काय असते हे जणू सगळ्यांना दाखवत होती. तिची तब्येत बरी नव्हती, पण माझ्या रूपाचं कौतुक करत होती. तो मात्र आईकडे असा बघत होता जणू तीच त्याच्यावर अत्याचार करते आहे. आईच्या सांगण्यावरून तो माझ्यासमोर येऊन बसला. मी गप्प होते. नंतर फक्त एवढंच बोलले की मी गप्प नाहीये.
त्याचं पांढरं शर्ट, पॅन्ट आणि बूट पाहून वाटलं, हा क्रिकेटपटू असेल, कॅप्टन नाहीतर बॉलर नक्की. मी विचारलं, चहा पिऊन घेता का? तो चकित झाला. तुम्हीही पिणार का? मी नाही पिले तर तुम्हीही नाही? तुम्ही पिलात तर मीही पिन. हे ऐकून मी चकित झाले. हा तर माझ्या वडिलांसारखा नम्रपणा दाखवतो आहे, तेही लग्नाआधीच. चहा करायला गेले तेव्हा माझे प्रतिबिंब आरशात पडलं आणि वाटलं मी त्याच्या नजरेत आहे. काही दिवसातच मी वैदेही देशमुख झाले. लग्नात सगळं झपाटल्यासारखं घडलं. माझ्या घरच्यांनी जणू मला साडीमध्ये गुंडाळून ठेवलेलं, कोणालाही बघायला नको असे. मीही फारसा दिखावा न करता तयार झाले. मनात एकसारखे विचार चालू होते. लग्नाच्या दिवशी मैत्रिणींनी मला बाल्कनीतून वर बघायला सांगितलं, पण मी नकार दिला. मी जे पाहिलं होतं त्यानंतर दुसरं काही बघायची गरजच नव्हती. मी सासरी पाय ठेवला. सगळे माझ्या स्वागतासाठी उभे होते. मुलांच्या हसण्यांनी, बायकांच्या गोंगाटांनी एक एक विधी पार पडला. पण माझं मन म्हणत होतं, ही लग्न समारंभाची कथा काही वेगळीच आहे. आम्ही इष्टदेवाला वंदन केलं. मग सासूबाई मला सासऱ्यांसमोर घेऊन गेल्या. माझे सासरे आजारपणामुळे खोलीतच बसून असत. आलीस बाळा तू, ये. सदा सुखी राहा, असे म्हणून त्यांनी त्यांचा हात माझ्या डोक्यावर प्रेमाने फिरवला. जणू काही मी त्यांची सून नव्हते तर मुलगीच होते. हीच ती वेळ होती जिथे काहीच शिल्लक नव्हतं, फक्त स्वीकार. आता मी वैदेही देशमुख होते. मी सासरी आले आणि घरातील सगळे आदराने उभे होते. घरात सासूबाई अगदी मनापासून माझं स्वागत करत होत्या. त्यांच्या डोळ्यात थोडा थकवा होता, पण त्याही नव्या सूनबाईकडे आशेने पाहत होत्या. मी वाकून नमस्कार केला. त्यांनी मला मिठीत घेतलं. त्या क्षणी मला पहिल्यांदाच घर जाणवायला लागलं. सासरी पहिल्या रात्रीचं जेवण. सगळे माझ्या आसपास गोंगाट करत होते, पण माझं लक्ष फक्त त्याच्यावर होतं. अनिरुद्ध देशमुख, माझा नवरा. तो फारसा बोलत नव्हता, शांत होता. त्याची नजर माझ्यावरच होती. मला वाटलं सगळं काही त्या नजरेतूनच तो बोलत होता. तू खूप थकली असशील ना? तो पहिल्यांदा मला हलक्या आवाजात म्हणाला. मी फक्त हलकंसं हसले, काही बोलू शकले नाही. त्या रात्री जेव्हा सगळं घर झोपलं होतं, मी खिडकीजवळ उभी राहून चंद्राकडे बघत होते. अंगावर लाल साडीचा पदर, मनात अनंत विचार. तेवढ्यात तो खोलीत आला. आवाज न करता शेजारी उभा राहिला. काही क्षण दोघेही गप्प. मग त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, खरं सांग, तू तयार होतीस का या लग्नासाठी? मी एक क्षण थांबले आणि म्हटलं, तयार नव्हते, पण नकारही देऊ शकले नाही. तो हसला. मीही फार विचार केला. कारण लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचं नातं नसतं, दोन आयुष्याची एकत्र गुंफण असते. मला ते वाक्य खूप भावलं. जणू त्याच्या तोंडून मी माझेच विचार ऐकत होते. दिवस पुढे सरकत होते. मी सासूबाईंसोबत स्वयंपाकघरात मदत करू लागले. सासऱ्यांना औषध वेळेवर द्यायला लागले. घरच्यांना माझा सहज स्वभाव आवडू लागला होता. पण माझ्या मनात अनिरुद्धबद्दल आता एक उत्सुकता होती. तो कसा आहे? काय विचार करतो? आपल्याला खरंच समजून घेईल का? एक दिवस सकाळी मी त्याला चहा नेऊन दिला. तो ऑफिसला जाण्याच्या तयारीत होता. अनिरुद्ध, तुला काही सांगायचं आहे. तो थांबला. मला हे सगळं नवीन आहे. घर, नातं, जबाबदाऱ्या. मी चुकू शकते, पण प्रयत्न नक्की करेन. तो माझ्याकडे पाहून म्हणाला, मीही नव्याने शिकतो आहे, वैदेही. आपण दोघंही एकमेकांना वेळ देऊयात. एकमेकांना समजून घेऊयात. त्या दिवशी माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण ते अश्रू आता गोंधळाचे नव्हते, तर आपलेपणाचे होते. त्या दिवशी मी मनात एक निर्णय घेतला. मी देशमुख झाले खरी, पण मी आता कधीच स्वतःचं वैदेहीपण हरवणार नाही. स्वतःशी आणि अनिरुद्धशीही प्रामाणिक राहीन. आमच्यामधल्या सुंदर नात्याची आता सुरुवात झाली होती.